जय हरी माऊली, जय हरी माऊली. आपल्याला गंध लावायचा, चला गंध लावू आपण आता, कुठंतरी गंध लावू. तर पाहू शकता माऊली, आज आपण पुण्यामध्ये आहे. आज पुण्यामध्येच मुक्कामाला आहे पालखी. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली, माऊली जय हरी. हे सगळे आपले दिंडीमध्ये आलेले आहेत. कोणत्या किती नंबरच्या दिंडीमध्ये बाबा?
दिंडीत आपलं मोकळा आहे.
मोकळा आहे ना? कुठून येतं? बीड मधून आहे का? बीड मध्ये कोणतं गाव?
धारूर तालुक्यातलं आसरडोह.
आसरडोह. असं आहे का?
इंदापूरचं.
असं आहे. नाश्ता वगैरे झाला का?
हा, नाश्ता झाला, सगळं अन्नदान लोक करायले.
सगळी सोय आहे.
सगळं.
पुण्यामध्ये सगळी सोय राहते.
काय सुद्धा कमी नाही. माऊली घ्या म्हणते तरी बळच कुणी घेत नाही. बिसलेरी द्यायलेत, खायला नाश्ता द्यायलेत, कमी काहीच नाही.
आता पुण्यामध्ये किती दिवस आहेत आपण आता?
आता आजचे दिवस आहे.
आजच्या दिवस, उद्या सकाळी सकाळी निघणार दिंडी. आता पालख्या इथं दोन्ही पण इथं, ज्ञानेश्वर माऊलीची.
दोन्ही पावले पालखी आहेत.
तर चला तुम्हाला पुढचं दाखवतो आणि भरपूर असं अन्नदान आहे. तर हे माऊली भेटले होते, चला भेटू आता नंतर आपण चालू मध्ये. जय हरी माऊली. जय हरी. कुठून आहेत माऊली? शिंदे काळेगाव. आहे का सोय सगळी दिंडीमध्ये? जेवण वगैरे नाश्ता झाला का? चला चला चला. जय हरी माऊली. कुठून येत माऊली? पंढरपूर. नाश्ता वगैरे झाला का? सोय आहे का चांगली दिंडीमध्ये?
चांगली आहे.
आता मुक्काम आज इथंच आहे ना? उद्या सकाळी निघायचं. चला चला, भेटू मग माऊली. तर आपण आपला गंध लावू. असं सुरुवात तर झाली, तुम्ही पाहिलंय. तर हे पहा, तुम्हाला समोरून दाखवतो रात्री जो मुक्काम होता पुण्यामध्ये. तर पाहू शकता, हे बघा, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रवेशद्वार, इथं मुक्कामी होती आणि आज पण इथंच आहे. आणि इकडं जगद्गुरु संत तुकाराम महाराज प्रवेशद्वार, इकडं पण पालखी आहे. तर आपण अशा प्रकारे अष्टगंध लावलाय आणि मालकनी पण लावलाय. मालक एक नंबर ना आता?
एक नंबर.
चला आता आपण दर्शन घेऊ आणि तुम्हाला दाखवतो सगळ्या सोहळ्यामध्ये पुण्यामध्ये कसं काय असते काय. तर भेटू. हे माऊली पण लातूरचे येतं. चला माऊली, भेटू मग. चला. अशा प्रकारे इकडून संत तुकाराम महाराज पालखीचं दर्शन घेऊन भाविक येते. तर सगळं हो.
खाली करा मोबाईल, पब्लिक दिसू द्या.
ह्या साईडनी सगळे माऊली दर्शन करून येतात. इथं संत तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी असते आजच्या आज आणि उद्या सकाळी इथून प्रस्थान करते. तर आपण पालखी पाहू, समोर दिसते पालखी. तर हे सगळे माऊली जे दिसतात भाविक सगळे इकडून दर्शन करून येऊ राहिले ते. तर पाहू शकता वारकरी मंडळांसाठी खाण्यासाठी डोसा बनवलाय. म्हणजे वारकऱ्यांची भरपूर अशी सोय केलेली आहे. तेव्हा वारकरी मंडळी घेऊन राहिले सगळं. तर भरपूर असं सगळ्या वारकऱ्यांसाठी सोय केलेली इथं. निळोबा विठोबा देवस्थान पुणे, इथे मुक्काम असतोय. आता पण इथेच आहे. रात्री जी पालखी आलेली आहे, इथं मुक्काम
बोत्रे असतील तर त्यांनी पोलीस मदत केंद्रापाशी या.
हे बघा, वासुदेव पण चालले आपले सगळे. भरपूर असं म्हणजे पाहण्याजोगं आणि सगळ्या वारकऱ्यांची सोय. खायला तर काय आहे काय आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता. भरपूर असं म्हणजे डोसे काय, वडापाव काय, सगळे. आहे का सगळी सोय? कुठून येत?
आम्ही लातूरून आलो.
हा का?
समधी सोय आहे, भरपूर आनंद आनंद झाला.
आनंद आहे.
आनंद आहे, भरपूर आनंद आहे.
असं आहे का? चॅनल है.